शिवानंद सच्चिदानंद, गाव लंजवाड, तालुका भालकी, जिल्हा बीदर,
कर्नाटक.
कर्नाटक. आमच्या पत्नीला अलर्जी अस्थमा म्हणून सांगत होते. कमीत कमी सहा सात वर्ष झाले. दवाखाना हिंडून पुरी झालं. उदगीर, बीदर, भालकी, लातूर, गुलबर्गा सर्वकडे होऊन गेले. परंतु गेलसाली असं सिच्युएशन झालं, तिला चार दिवस व्हेंटिलेटरवर ठेवण्यात आलं. कोणतेही डॉक्टर किंवा कोणतेही मनुष्य हिनं आता वाचते असं म्हणलेले नाही, तरी देवाच्या कृपेनं जीवदान भेटलं. आणि मी आता वीस बावीस वर्ष झालं आमच्या गावा इथे दत्त मंदिर आहे. गाणगापूरला दीपावली झाल्यानंतर त्रिपुरा पौर्णिमाला पन्नास साठ लोक आम्ही जातो. आणि आता येणाऱ्या पुण्य दरवर्षी तीन दिवस गुरुचरित्र पारायण, लक्ष्मण शक्ती आणि पालखीचा कार्यक्रम असतो. दत्तसेवामध्ये आम्ही असतो. परंतु गाणगापूरला सुद्धा तिला घेऊन गेलो तीन चार वेळेस. दत्त महाराज हे काय आमच्या मागे त्रास लागला, तरी सुद्धा कोण्या प्रकारचं कुठेही मला काही देव केलं आणि कोणीतरी बघणाऱ्या पाशी म्हणजे जाणते तांत्रिक लोकांपाशी घेऊन गेले, तिथं सुद्धा काही झालेलं नाही. एक दिवस घरी मी अत्यधिक दुःख करीत बसलो. दत्तात्रय भगवान, हे काय आम्हाला सत्व तुम्ही बघत आहोत. आम्ही सतत तुमच्या सेवेमध्ये असताना मी स्वामी आहे, जंगम आहे, पूजापाठ करणंच माझं काम आहे आणि त्याच्यामध्ये भक्तांनी जे दिले ते स्वीकारून एवढं द्या म्हणून मी डिमांड कधी केलेलं नाही. अशा प्रकारनं धर्मकार्य करत सुद्धा मला काय असं सत्व होतं, असं रात्री अत्यंत दुःख करत बसलो होतो. तर झालं असं, सकाळी एक व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मलकापूरचा व्हिडिओ बघण्यात आलं मला. एक भैयानं सांगत होतं की आमच्या वडिलानं राऊंडअप औषध पिले होते, आयुष्यामध्ये होते, पाच दिवस ठेवून घेतले डॉक्टराने. परत आता तुम्ही हे वाचणार नाही, घेऊन जावा म्हणून सांगितले. मलकापूरला आल्यानंतर आमच्या पप्पाला आराम झाला. महाराजांनी जाऊन आशीर्वाद दिले. सकाळी दहा वाजता तुमच्या पप्पा उठून बसतात आणि त्यांना काही होत नाही असा आशीर्वाद दिले. हे असं व्हिडिओमध्ये मी बघितलो. व्हिडिओमध्ये बघितलो तेव्हा काळ होता, नवरात्राचा दिवस होते. नवरात्र दिवस असताना त्याच्यावर नंबर होतं, महाराजांचाच हे नंबर आहे मला माहिती नाही किंवा हे मलकापूरबद्दल बी काहीच मला माहिती नव्हतं. त्या नंबरवर मी कॉल केलो, असं असं आमच्या पत्नीबद्दल समस्या आहे महाराज म्हटल्यावर या म्हटले. नवरात्रामध्ये सुद्धा चालू आहे या म्हटल्यानंतर नवरात्रामध्ये आम्ही आलो. आणि दुसऱ्या दिवशी झालं असं की ते व्हिडिओ बघतो, बाकीचे व्हिडिओ सगळे आहेत, ते एकच व्हिडिओ नाही. असं झालं. हे काय चमत्कार झालं म्हणून आम्ही नवरात्रामध्ये आलो, येऊन आशीर्वाद घेऊन गेलेले आहेत. आता पहिलेही ट्रीटमेंट चालू होतं, आताही चालू आहे, परंतु आमच्या पत्नीला आतापर्यंत पन्नास टक्के आता गुण आहे, बरंच चांगलं झालेले आहे. काल परवा एक आठ दिवसाच्या खाली परत तिला नेऊन ॲडमिट करावं असं परिस्थिती झालं. हे काय देवा म्हटलं. आणि घरामध्ये मी एक हजार सुभाष बापांच्या नावावर आणि एक हजार दत्तात्रयांच्या नावावर जप केलो. दुसऱ्या दिवशी थोडं फरक पडलं. परत आज आणि यावं वाटलं महाराजांच्या दर्शनासाठी आम्ही आलेलो आहोत.
टाळ्यांच्या ठिकाणी उभं स्वागत करायचं. धन्यवाद देतो, आशीर्वाद देतो आणि दुसरा.